नमस्कार मित्रांनो, स्त्री बाहेरून कितीही तुम्हाला कठोर कणखर दिसली तरी आतून मात्र त्या मवाळ असतात, त्या इमोशनल असतात आणि त्यांना कायम आधाराची गरज असते. मित्रांनो, स्त्री तुम्हाला कितीही कठोर स्वभावाची वाटली तरी तिला तिच्या आयुष्यात तिला तिचा आधार हवा असतो. तर मित्रांनो, तो तिचा आधार जर तुम्ही बनला तर मित्रांनो, ती स्त्री कधीच तुम्हाला विसरत नाही. म्हणजेच जेव्हा स्त्रीच्या आयुष्यात अनेक वादळे येतात, अशा मी सगळ्या स्त्रियांबद्दल बोलत नाही आहे, पण विशेषतः काही स्त्रियांच्या आयुष्यात अशा घटना खूप साऱ्या घडत असतात. बऱ्याचशा आयुष्यात त्यांच्या उलटापालट होत असते. म्हणजेच आयुष्यात खूप परिस्थिती कठीण असते, पण त्या कठीण परिस्थितीत जो पुरुष तिची कणखर साथ देतो, तो तिच्या अडचणीत कठीण काळी तिच्यासोबत उभा असतो, त्या पुरुषाला मात्र ती स्त्री कधीच विसरत नाही, कारण तिला खरी आधाराची गरज असते. कारण त्या अशा परिस्थितीत ती पूर्ण कोलमडलेली असते, मनाने खचलेली असते. खचलेल्या स्त्रीला आधार देणारा पुरुष म्हणजे तो तिचा कायमस्वरूपी आठवणीत राहणारा पुरुष असतो. आता नंबर 2, मित्रांनो, स्त्रीला नेहमी कौतुक ऐकायला आवडत असते. तर जो पुरुष स्त्रीचं कौतुक करतो, विनाकारण नाही पण तुम्ही खरंच एखाद्या स्त्रीनं खरं चांगलं काम केलं तर तुम्ही तिचं खूप कौतुक करता, तिची किंमत तुम्हाला समजते, तुम्ही ती तिला तुमच्या मनामध्ये तिची रिस्पेक्ट आहे ती तुम्ही तिच्यासमोर व्यक्त करता. मित्रांनो, खरंच अशा पुरुषांना देखील स्त्रिया कधीच विसरत नाहीत, कारण त्यांची रिस्पेक्ट, त्यांच्या भावनांचा आदर करणारा, त्यांची कदर करणारा पुरुष जर स्त्रीच्या आयुष्यात असेल तर ती स्त्री कधीच त्याच्यापासून लांब जात नाही. आणि मित्रांनो, जर अशा पुरुषापासून ती स्त्री लांब असेल, मात्र या गोष्टी त्या पुरुषाने तिच्यासोबत केल्या असतील तरी देखील ती स्त्री कधीच त्या पुरुषाला विसरू शकत नाही, कारण तुमच्याकडून तिला मिळालेली ती रिस्पेक्ट, या गोष्टी तिला खूप प्रिय असतात. म्हणूनच स्त्रिया या गोष्टींचा, स्त्रिया प्रत्येक गोष्टीचा बारकाईने खूप जास्त अतिविचार करतात आणि मित्रांनो, या गोष्टी पण तिच्या कायम आठवणीत राहतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका.